नमस्कार, मी विजयालक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट कोकणी वडे. आपण त्याला कोंबडी वडे म्हणतो किंवा मालवणी वडे म्हणतो. हे वडे जास्त प्रमाणात कोकणात म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये केले जातात आणि हे वडे व्हेज नॉनव्हेज या दोन्ही डिशबरोबर खाल्ले जातात. याच्या अगोदर मी भाजणीचे वडे कशा प्रकारे करायचे त्याचा संपूर्ण व्हिडिओ डिटेल मी यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पहा. तर आज आपण instantvade बनवणार आहोत. घरातील आहे त्या साहित्यामध्ये आपले हे वडे बनणार आहेत. तर आता मी recipe ला सुरुवात करते. तर अगोदर आपण साहित्य बघूयात आणि कोणत्याही एका वाटीचं माप घेऊन ही सगळी साहित्य घ्यायची आहेत. तर एक मोठी वाटी भरून मी तांदळाचं पीठ घेतले, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ आणि 5 चमचे पोह्याच्या चमच्याने उडदाची डाळ, 1 चमचा मेथ्या आणि मीठ. इथे पोह्याच्या चमच्याने 4 चमचे दही घेतले. इथे 2 चमचे बडीशोप, 2 चमचे धने, 1 चमचा जिरे. आणि याच्या अगोदर आपल्याला उडदाची डाळ आणि मेथ्या आपल्याला भिजत ठेवायचे. मी 2 तास अगोदर भिजत ठेवलं होतं. हे बघा भिजलेलं आहे, नंतर बारीक करून घेणार आहे. तर अगोदर आपल्याला धने, जिरे आणि बडीशोप भाजून घ्यायचं आहे. तर अगोदर मी धने भाजून घेते. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि ते याच्यामध्ये आपल्याला बडीशोप टाकून घ्यायची आहे आणि बडीशोपसुद्धा छान भाजून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्याचा वास सुटला की आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे दोन्ही भाजत आले की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. आणि जिरे आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, त्याच्यामुळे शेवटी आपल्याला जिरे टाकून घ्यायचं आहे. आणि थोडासा वास सुटला जिऱ्याचा की लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता हे भाजून झालेलं आहे, तर मी आता काढून घेते. थंड झाल्यावर बारीक करून घ्यायचं आहे. तर थंड झालेलं आहे, बारीक करून घेते. तर आता हे छान बारीक झालेलं आहे. तर आता आपल्याला भिजलेली उडदाची डाळ आणि मेथ्या बारीक करून घ्यायचं आहे. तर ते सुद्धा बारीक झालेलं आहे. तर आता मी पीठ मळायला घेते. 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, मीठ चवीपुरतं मीठ, धणे जिरे आणि बडीशेपची पावडर आणि 4 चमचे दही, उडीद डाळ आणि मेथीची पेस्ट. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर हे सगळे इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पाण्याने मळून घ्यायचं आहे. त्यासाठी पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि लागेल तसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, असं मीडियम असं आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही.
तर आता आपल्याला याच्याबरोबर मधोमध असा एक खोलगटा भाग करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता गरम तेल आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे पोह्याचा चमच्याने 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता हे तेल आपल्याला त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि याची वरची बाजू आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायची आहे. याच्यामुळे काय होते, पीठ चांगलं भिजलं जातं आणि छान मऊ होतात मग वडे. त्याच्यामुळे आपण ही प्रोसेस करत आहोत. आणि आता आपल्याला हे पीठ 1-2 तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे पीठ चांगलं भिजलं जाईल आणि वडेसुद्धा छान क्रिस्पी आणि सॉफ्ट होतात. तर आता हे 2 तास मी झाकून ठेवते. 2 तासानंतर आपण पाहूयात, हे बघा छान पीठ भिजलेलं आहे. तर आता आपल्याला हे पीठ आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण 2 तासानंतर पीठ मळून घेतो तेव्हा पीठ जरा सैलसर होतं. तर अशा वेळेस जेव्हा आपण एकत्र सगळी पीठं करतो तेव्हा थोडं पीठ काढून ठेवायचं किंवा नसेल तर गहू, ज्वारी आणि तांदळाचं पीठ एकत्र करून थोडंसं आपण ह्या पिठामध्ये घालून घट्ट त्याला करू शकतो. शेवटी थोडं पिठाला तेल लावून घ्यायचं म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही आणि आपल्याला जेवढ्या साईजचा वडा करायचा आहे तेवढा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे प्लास्टिकचं कागद घेऊन त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण जितका पिठाचा गोळा घेतो त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला प्रेस करायचं आहे, सगळ्या बाजूने व्यवस्थित थापून घ्यायचं आहे, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही. तर अशा प्रकारे छान वडा आपला थापून झालेला आहे. तर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मग वडा अशा प्रकारे सावकाशपणे तेलात सोडायचा. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला वडा तळून घ्यायचा आहे आणि वड्यावर थोडंसं अशा प्रकारे तेल टाकून घ्यायचं, गरम तेल टाकायचं म्हणजे वडा छान फुगला जातो. वडा छान फुगला आहे. तर अशा प्रकारे आता दुसरी बाजूसुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. तर वडा छान तळून झालेला आहे. तर मी आता काढून घेते. अजून एक दुसरी सोपी पद्धत दाखवते. अशा प्रकारे रेक्टँग्युलर प्लास्टिक घ्यायचं, त्याला तेल लावायचं, त्याच्यावर पिठाचा गोळा ठेवायचा आणि परत तो प्लास्टिक फोल्ड करून घ्यायचा आणि एक डिश घ्यायची आणि त्या डिशने तो वडा हळूवारपणे प्रेस करायचा, जास्त जोर लावायचा नाही. बघा अशा प्रकारे हळूवारपणे प्रेस करायचा. अशा प्रकारे सुद्धा वडा छान होतो आणि जर जाड झाला असेल तर थोडंसं अजून एकदा प्रेस करून घ्यायचं हळूवारपणे. तर मस्त असा आपला वडा तयार झाला आहे. त्याचं वरचं प्लास्टिक काढायचं आणि त्याला एक होल करून घ्यायचं. चांगलं तळून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, मगच वडा आपल्याला सोडायचा आहे. त्याच्यामुळे वडे चांगले तळले जातात आणि चांगले फुगले जातात. तर अशा प्रकारे आपण 2 प्रकारचे वडे केलेले आहेत. एका वड्याला आपण होल केलेला नाही, अगोदर आपण होल न करता केलेला आहे वडा आणि याला होल केलेला आहे. दोन्हीसुद्धा वडे छान फुगतात आणि आपण 2 पद्धती बघितलेल्या आहेत. एक म्हणजे आपण हाताने प्रेस करतो आणि दुसरी म्हणजे आपण डिशनी प्रेस करून आपण वडा तयार केलेला आहे. तर दोन्हीसुद्धा वडे छान होतात. तुम्ही दोन्हीसुद्धा करून बघा. आणि आपण वड्यासाठी जे साहित्य वापरलेलं आहे ते सगळं साहित्य आपल्या घरी अवेलेबल असतं, त्यामुळे हे वडे अगदी पटकन होतात, फार वेळ लागत नाही आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. आणि हे वडे आपण व्हेज नॉनव्हेज डिशबरोबर खाऊ शकतो.
चिकन करी, मटन करीबरोबर हे वडे खाल्ले जातात. आणि जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी काळ्या वाटाण्याची उसळ, तांदळाची खीर, शेवयाची खिरीबरोबर हे वडे खाल्ले जातात आणि हे वडे अतिशय अप्रतिम लागतात. तर ही recipe तुम्ही पण नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली हे नक्की सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर नंतर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.